आज दिनांक बरोबर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस चतुर्थीचा वार आपण धरून जे काही रिबॅगिंग आहे ते आपण चालू केलेले आहे. नमस्कार जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे मागे पाहताय माझ्या हे रिबॅगिंगचं काम चालू आहे. नारळाची जी दोन वर्षाची रोपं आहेत ती तीन वर्षाची तयार करण्यासाठी जे काही एकवीस बाय एकवीसच्या म्हणजे साठ किलोच्या बॅग मधली रोपं आपण तीन वर्षाची म्हणून आपण जी विक्री करत असतो ती तयारी चालू झालेली आहे. हा पुढच्या वर्षी आपण विक्रीला काढणार आहोत. एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅग मधला साठ किलोच्या बॅग मधला हा नारळ विक्रीसाठी आपल्याला पुढच्या वर्षी पुढच्या सीझनला जून महिन्यामध्ये जो पाहिजे त्याचं हे रिबॅगिंग करून तयार करायचं काम चालू आहे. त्याच्यासाठी आपण जे काय आपलं तेरा बाय तेरा इंचच्या बॅग मधलं दोन वर्षाचं रोप आहे ते आपण एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगला ट्रान्सफर करत आहोत. इथे पाहू शकता तुम्ही रोपं आणून ठेवलेली आहेत. आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील दाखवलेली आहेत रोपं कशा पद्धतीने आहेत आपल्याकडे. हे तेरा इंच बाय तेरा इंचच्या बॅग मधलं हे दोन वर्षाचं बुटक्या जातीच्या नारळाचं हे रोप आपण रिबॅगिंग करून तीन वर्षाचं रोप तयार करण्यासाठी हे अशा प्रकारे आपण करत आहोत. तर या आपण पाहूयात कशा प्रकारे ते रिबॅगिंग चालू आहे. तर आपण इथे माती आणि खताचा गारा टाकलेला आहे. ही अशा प्रकारे रोप लावून घेत आहोत जेणेकरून त्याचा मेंटेनन्स करायला सोपं पडेल. त्याच्यासाठी अशी व्यवस्थितरित्या आपण एका लाईन मध्ये रोपं लावून घेत असतो. आणि हे आता पुढच्या जून मध्ये आपण विक्रीसाठी काढणार आहोत. ही दोन वर्षाची रोपं आपण ट्रान्सफर करत आहोत एकवीस इंच बाय एकवीस इंचच्या बॅगला. बॅग साईज थोडीशी मोठी वापरत आहोत जेणेकरून त्याचा खोडाची वगैरे साईज चांगल्या प्रकारे होईल. त्याच्यासाठी आपण बॅग साईज मोठी वापरत असतो, कारण त्याला खत आणि मातीचं मिश्रण जास्त मिळालं तर त्याची वाढ आपसुकच म्हणजे चांगल्या पद्धतीने होत असते. त्याच्यासाठी आपण ही एकवीस इंच बाय एकवीस इंचाची म्हणजे साठ किलोची बॅग वापरत आहोत. तर अशा प्रकारे आपण दोन वर्षाचा नारळ जो काय आहे तो पुढच्या सीझनला विक्री करण्यासाठी तो तीन वर्षाचा म्हणून विक्री करण्यासाठी आपण आता रिबॅगिंग चालू केलेलं आहे. आज दिनांक बरोबर एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस चतुर्थीचा वार आपण धरून जे काही रिबॅगिंग आहे ते आपण चालू केलेलं आहे. पावसाळ्यामध्ये रिबॅगिंग होत नाही नर्सरीमध्ये. आता पावसाळा संपलेला आहे, श्रावण महिना गेलेला आहे, गणपती बाप्पांचं देखील उत्सव अकरा दिवस उत्साहात साजरे झालेले आहेत आणि त्याच्यानंतर आता संकष्टी चतुर्थीचा वार पकडून आपण रिबॅगिंगला सुरुवात केलेली आहे. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की शैलेश नर्सरीमध्येच रोपं बनवली जातात आणि विक्री देखील Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणीच होत असते. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना देखील समजेल की दोन वर्षाचा नारळ तीन वर्षाचा बनवण्यासाठी हा अशा प्रकारे शैलेश नर्सरीमध्ये रिबॅगिंग केलं जाते, हे त्यांना देखील समजण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.